पोलीस मोठ्या गुन्ह्यांची उकल करतात, मात्र जर एखाद्या विषयावरून सासू सुनेत भांडण झालं तर ते सोडवताना त्यांना नाकीनऊ आल्याची घटना आता समोर आली आहे. सासू सुनेच्या भांडणाचे अजब प्रकरण आग्रा पोलिसांसमोर आले आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. सासूने सुनेचे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स वापरल्याने सासू सून यांच्यातील वाद टोकाला गेला. सासू आणि सुनेचे हे प्रकरण घर सोडून थेट पोलीस ठाण्यात पोहोचले असून आता या प्रकरणी समुपदेशन करण्यात येत आहे. त्यांना पुढील तारीख देण्यात आली आहे. सुनेचा आरोप आहे की सासू तिच्या मेकअपचं सर्व सामान वापरते. ती याबाबत तक्रार करते तेव्हा नवराही त्यांच्या आईचीच साथ देतो. विरोध केला असता आई मुलाने बेदम मारहाण करून घराबाहेर हाकलून दिले. यानंतर सुनेने कौटुंबिक समुपदेशन केंद्रात न्यायाची मागणी केली. मालपुरा पोलीस स्टेशन परिसरात राहणाऱ्या दोन बहिणींचा विवाह फतेहाबाद येथे राहणाऱ्या दोन सख्ख्या भावांशी 8 महिन्यांपूर्वी झाला. मोठ्या सुनेचा आरोप आहे की तिची सासू मेकअप बॉक्समधून क्रीम पावडर घेते आणि लावते. घरी असतानाही ती मेकअप करून फिरते. घरी असताना सुनेने महागडी क्रीम लावायला मनाई केल्याने सासूला राग आला. घरात भांडण झालं. पती आणि सासूने तिला मारहाण केली. 2 महिन्यांपूर्वी तिला मारहाण करून घरातून हाकलून दिलं. मी माहेरी राहते. दोन्ही बाजूच्या लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं समुपदेशक डॉक्टर अमित गौर यांनी सांगितलं. मात्र प्रकरण शांत झालेलं नाही. दोन्ही लोकांना पुढील तारीख देण्यात आली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.